राज्याचे पाणी पुरवठा मंत्री बबनराव लोणीकर यांची ऑडिओ क्लिप व्हायरल. वास्तव स्थिती काय आहे हे जाणून घेण्यासाठी महाराष्ट्र व्हॉईस M V W न्यूजचे प्रतिनिधी धीरज वावळ यांनी रंगोपंत टाकळी ह्या गावी जाऊन प्रत्यक्ष तिथल्या दलित वस्तीचा आढावा घेतला. ज्या ग्रामस्थाने पाण्याचा प्रश्न मांडला होता त्याच्याशी संपर्क साधून समस्या आहेत त्या जाणून घेतल्या. हा प्रकार गेल्या सहा मार्च रोजी रंगोपंत टाकळी येथे विकास कामाच्या उद्घाटन प्रसंगी सभेत गावेला पाणी नाही हा प्रश्न राज्याचे पाणी पुरवठा मंत्री बबनराव लोणीकर यांना विचारण्यात आला होता. तेव्हा मंत्री साहेबांनी त्या प्रश्नाचे उत्तर न देता प्रश्न विचारणारे जायकू काऊतकर यास दमदाटी करून अरेरावीच्या भाषेत गप्प बसण्यास सांगितले व पोलिसांकडून त्याला सभेच्या बाहेर हाकलून देण्यात आले. जायकू काऊतकर यांच्यावर खोटे आरोप पण लावण्यात आले की तो ग्रामपंचायतमध्ये शिपाई होता व खोट्या सह्या करून पैसे उचलीत होता, पगार घ्यायचा आणि पाणी सोडत नसे, दारू पिऊन प्रत्येक सभेत गोंधळ घालतो, धिंगाणा करतो. मात्र जायकू काऊतकर हे एम व्ही डब्ल्यू न्यूजच्या प्रतिनिधीशी बोलताना म्हणाले की माझ्यावर जे आरोप लावण्यात आले आहेत ते सर्व निराधार व खोटे आहेत. मी फक्त पाण्याचा प्रश्न उपस्थित केला होता. धीरज वावळ सह Sandeep Dupare, M V W news, Partur, Jalna.
आज आपण इथे रंगोपत रंगोपंत टाकळी या गावी आलेलो आहेत दलित वस्तीमध्ये, आणि खरी परिस्थिती दलित वस्तीमध्ये काय आहे जो मुद्दा काऊतकर यांनी ग्राम अ, मांडला होता की मंत्र्यासोबत काही दिवसापूर्वी अ, आपल्या जिल्ह्याचे माननीय बबनरावजी लोणीकर काही या कार्यक्रमासाठी अनुषंगाने आले होते. त्या कार्यक्रमामध्ये काऊतकर साहेबांनी असा मुद्दा उपस्थित केला होता की साहेब, आमच्या गावाला पाणी नाही, प्रश्न पाण्याचा आहे आणि पाणी सर्वांसाठीच योग्य आहे आणि पाण्याशिवायही काही होऊ शकत नाही. हाच प्रश्न त्यांनी त्या मंत्र्यासोबत मांडला होता. पण मंत्री साहेबांनी आरे रावाची भाषा करून त्यांना सभेमधून बाहेर काढण्यात आले आहे. तर त्या अनुषंगाने आपण इतर काही महिला आहेत ह्या गावामधील, पाण्या पाण्याप्रसंगी आपण त्यांना काही काही प्रश्न विचारू.
बरं, पाणी केव्हापासून सु- सुटलं नाही तुमच्या इथं?
एक दिवस आड करून पाणी सुटतंय. या दोन तीन दिवसाला एक एका महिलाचा नंबर येतोय.
अच्छा,
चार चार हांडे भेटतात. चार हांड्यावर कसं दाखवायचं? घरात दहा माणसं आहेत, कोणाच्या सहा आहेत, कोणाच्या चार आहेत, कोणाच्या पंधरा आहेत. म्हणून असं पाण्याचं सांगितलं बबन लोणीकरांना, तर त्यांनी आरेतुरीची भाषा वापरली.
अच्छा,
तर आमचं म्हणणं आहे, आम्ही काय तुमच्याकडे पोते घेऊन आलो नाहीत आम्हाला पैसे द्या म्हणून किंवा धान्य द्या म्हणून. आम्ही त्याला पाणीच मागितलं ना. तर असे काही आता त्याने बोलले तर त्याने असं बोलायला नव्हतं पाहिजे, त्यानं काहीतरी समजून घ्यायला पाहिजे होतं.
बरोबर
ते समजा आमचे आई वडील होते, त्यांनी लेकराला समजून घ्यायचं होतं. त्यांनी मागासवर्गीला अंतर दिलं आणि मराठ्याला जवळ धरलं, हे त्यांचं कर्तव्य नाही.
बर. शेवटी ते पाणी पुरवठा मंत्री त्या अनुषंगाने तुम्ही प्रश्न मांडला होता.
मंत्री आहेत, आमचा अधिकार आहे त्यांच्याकडे पाणी मागण्याचा. त्या
एक मी आज मी एक अशी एक क्लिप पाहिली जेणेकरून जे गावचे सरपंच आहेत मिसेस, त्यांचे मिस्टर, त्यांनी अशी क्लिप तयार केली की या गावामध्ये दीड ते दोन तास रोज पाणी येते.
मेसेज
काय खरं आहे, परिस्थिती काय आहे?
मग पाणी
दीड ते दोन तास पाणी भेटतंय, दोन तास इथं पाणी भेटतंय, पंधरा मिनिट बी पाणी येत नाही आम्हाला. समजी परेशानी आहे पाण्याची, कसं करायचं इथं? एक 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 एकीचे दहा दहा भांडे येतात, त्याला पाच पाच भांडे पण भेटत नाहीत. आणि सरपंच म्हणतो पाणी भ- भरपूर भेटतंय. ते काय इर खांदाय चालू केली त्यांनी, काय अजून इर नुसती खांदाय चालू केली, पण आडवे बोरं घ्यायचे होते ते काय घेतले नाहीत. आम्हाला पाणी पुरवठा पूर्ण होईना.
हे सांगतात सरपंच की दीड ते दोन तास पाणी असतं इथं, फक्त पाणी पंधरा ते वीस मिनिट असतं. त्याच्यामध्ये तीन ते चार जणीला चार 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 पाच पाच हांडे पाणी भेटतंय. जे जे दोन घंटे सांगते ते खोटं आहे सगळं. साक्षात येऊन इथं उभा राहून घडीकडं बघून तुम्ही स्वतः येऊन बघा. आणि मे पासून हे बोर अं, मारलेले आहेत तिकडं, त्याच्यामध्ये मोटर फसलेले आहे आणि ड्राम नुसते दिसायला उभे आहेत. घरोघरी गल्ली गलीत नळ नुसते बघायला आहेत. मोटर काढा म्हणलं तर मोटर सुद्धा काढून देत नाहीत ती.
आम्ही नऊ दहा माणसं घरात, आम्हाला पाचच भांडे भेटतेत. मग नंतर काय करावं बाकीच्या माणसानं? आता आमच्या घरी हा एक गाडी बैल म्हणून आम्ही कोणाच्या तरी इरून पाणी आणतो. स्वतःच्या इरीला आता ते पाणी संपत आले, थोडं थोडं आणतो. बाकीच्या माणसाला काय आहे, तेच चार हांडे आहेत. गावात काय कुठं पाणी भेटत नाही, कोणी काय पाणी देत नाही. का पाणीच भरीत राहावा मग.
थांबा थांबा थांबा.
हो ना, काम आम्हाला करायला कामच नाही असं, पाणी आणि खा घरीच राहणं असंच आहे, काम धंदाच नाही असं काही त्याच्याशिवाय.
गावाची सरपंच झाली बर्डे, कधी सरपंच झाली आता दोन ते अडीच वर्ष व्हायलंय, तिने काय आणखीन ढुकून पाहिलं नाही. आणि जेव्हा मतदान होतं तेव्हा हळद कुकू घेऊन येऊ लागली, आम्हाला सुतक पडायला होतं तरी हळद कुकू लावू लागली, पाया पडू लागली. आणि आता पाण्याचा प्रश्न आहे तर आमचा सोडवायला काही तयार नाही. आणि काही पण खोटे नाटे आरोप आमच्यावर दलित आहेत म्हणून असे दबाव घालायलेत, खोटे नाटे आरोप रचायलेत. याचं काहीतरी ह्या मुख्यमंत्र्यानं सांगितल्यापासून जास्त करायलेत गावातले लोक. दोन शब्द बोलून गेले पण इथं जास्त लोक करायले दलित लोकायला.
याचे काहीतरी आम्हाला दखल घ्यावा आणि त्यांनी चांगलं मार्गदर्शन करावं. इथं येऊन त्यांनी आम्हाला भेट द्यावा. दोन तास म- पाणी म्हणते तर फक्त पंधरा ते वीस मिनिटं भेटतंय, तर याला आम्हाला काहीतरी त्याचं केल्याशिवाय त्यांनी राहू नये, नाही तर आम्ही पण मोर्चा त्याच्या घरी नेऊ.
दोन चार दिवसापूर्वी जी ऑडिओ क्लिप जी व्हायरल झाली ती कोणी केली त्याचा आपण माग मागमुगा मुद्दा घेण्यासाठी, सत्य परिस्थिती या गावाची जाणून घेण्यासाठी आपण त्या प्रत्यक्ष व्यक्तींनाच विचारू समस्या काय आहे आणि काय नाही. तर आपलं नाव?
माझं नाव जायकू खेमाजी कावतकर, राहणार टाकळी रघुबंध, तालुका परतूर, जिल्हा जालना.
बरं, आपण किती वर्षापासून राहतात ह्या गावामध्ये?
ह्या वर्षापासून चाळीस पंचेचाळीस वर्ष झालं मला इथंच आहे, माझा जन्मच इथं झालेला आहे.
बरं, जर त्या दिवशी जी ऑडिओ क्लिप होती ती तुमचीच होती का, तुमचा प्रश्न होता का?
हा, माझाच प्रश्न होता.
बरं, तर त्या त्याच्यामध्ये तुम्ही काय मांडणी केली होती, काय मागणी केली होती मंत्री साहेबांना?
मी माननीय पाणी पुरवठा राज्याचे मंत्री बबनराव लोणीकर हे आपले लिंगसा तोरणा टाकळी रघुबंध रस्त्याच्या भूमिपूजनासाठी आले. ते गावात रोडचे होते काही, ते त्याचं भाषण चालू होतं.
अच्छा,
दोन मिनिटच भाषण म्हणजे आता ते दोन शब्द सांगून माझं दोन मिनिटं भाषण मी समाप्त झालं. तेवढ्यात मी म्हणलं, साहेब आमची गावची बिकट परिस्थिती पाण्याची, सध्या पाण्याला भरपूर अडचण आहे आम्हाला.
बरं,
तर त्याने माझे पुढचं तर ऐकून घेतलंच नाही, पण मला आरेतुरीच्या भाषा केल्या, बस खाली बस खाली बस खाली, चार पाच वेळेस म्हणले कोण्या पक्षाचा असं. मला साहेब पक्षाचा काय संबंध, म्हणलं मी पाणी प्रश्न मांडायलो.
हो हो.
मग कोण्या पक्षात म्हणले पुन्हा पक पैसे कोण्या प पैसे दिले असतील एखाद्या पक्षाचे, असं केलं असेल, पोलीस बोलवून घेतले आणि मला बाहेर काढून दिलं. आणि ते पुन्हा ते त्याने व्हायरस गावातल्या सरपंचांचा सरपंचाच्या पत्नीने सांगलं आणि ग्रामसेवकला माझी यायला विनंती की गावाचे सरपंच दारू प्यायलेला असतो, याला शिपाईच माहीत नाहीत गावातला कोणता, तर माझा त्यांनी शिपाईचा उल्लेख करून दिला. तर शिपाई असते तर मला चाबी द्या, मी शिपाई राहतो म्हणा.
तर तुमच्यावर असा पण आरोप आहे की तुम्ही दारू पिऊन बरेच सभामध्ये गोंधळ वगैरे काय घालतात, ते काय कितपत खरं आहे?
हे कितपत त्यांनी दाखवून द्यावा ना, मी किती गोंधळ घातले तर मी त्याला मग सरपंचाला मग किती पत गोंधळ घातले दाखवून दे म्हणा, कोण्या सभेत तुझ्या गोंधळ घातला तर किती सभा पार पाडली असतं. तू दारू पिऊन तुला शिपाईच गावाचा माहित नाही तर दुसऱ्याला काय नाव उठवेल दारू प्यायचे तुम्हाला.
बरोबर. तर आपण ह्या गावामधून त्यांचं मत जाणून घेतलं आहे, खरी परिस्थिती काय आहे. कॅमेरामॅन सोबत महाराष्ट्र न्यूज परतूर.
सध्या साहेब सध्या पाणी येत नाही ना आम्हाला.
ऐक ना, सध्या काही जादूची काडी का ती? अरे पैसे खर्च करून एवढं मोठं काम झालं. बस खाली, खाली बस, बस खाली बस, खाली बस, खाली बस, खाली बस. बासुंदीत मिठाचा खडा टाकायला का तू?
नाही नाही सध्या चालू नाही पाणी
जे झालं ते सांगायला मी तुला. खाली बस, बोलायचं नाही जास्त.
सध्या.
ए पोलीसवाले कोण आहेत रे? कोण्या पक्षाचं आहे मग
पक्षाचं काय नाही, पाण्याचा प्रश्न विचारला ना सध्याचं म्हणलं पाणी.
मिठाचा खडा घेऊन हे करायला का?
दळणात खडे असतातच. सुपारी घेतली असून कोणी दहा पाच हजार दिले असतील काहीतरी असन काही.
सध्या साहेब सध्या पाणी येत नाही ना आम्हाला.
ऐक ना, सध्या काही जादूची काडी का ती? अरे पैसे खर्च करून एवढं मोठं काम झालं. बस खाली, खाली बस, बस खाली बस, खाली बस, खाली बस, खाली बस. बासुंदीत मिठाचा खडा टाकायला का तू?
नाही नाही सध्या चालू नाही पाणी.
जे झालं ते सांगायला मी तुला. खाली बस, बोलायचं नाही जास्त.
सध्या
ए पोलीसवाले कोणच रे? कोण्या पक्षाचं आहे तू?
पक्षाचं काय नाही, पाण्याचा प्रश्न विचारला ना.
मग
सध्याचं म्हणलं पाणी.
मिठाचा खडा घेऊन हे करायला का? दळणात खडे असतातच. सुपारी घेतली असून कोणी दहा पाच हजार दिले असतील काहीतरी.